आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
देशसेवा तर केलीच, परंतु त्यानंतर समाजसेवेचं व्रत हातामध्ये घेऊन जे गावोगाव फिरतायत आणि ज्या ज्या ठिकाणी आपली मदत आवश्यक असेल अशा ठिकाणी ते स्वतःहून मदत करतायत. महेंद्र भाऊ, मला दोन वर्षापूर्वीचा किस्सा आठवतोय की अचानक महेंद्र भाऊ शाळेमध्ये आले आणि त्यांनी आपल्या शाळेसाठी ॲक्वा फिल्टर दिलं. विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी प्यायला मिळालं पाहिजे ही त्याची त्यांची त्याच्या मागची भूमिका होती आणि त्यावेळेस मी त्यांची भूमिका समजावून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की सर, मला जी पेन्शन मिळते त्या पेन्शन मधला साधारणपणे साठ टक्के भाग मी माझ्यासाठी वापरतो आणि चाळीस टक्के भाग जो आहे तो मी समाजासाठी वापरतो. त्यावेळेस सुद्धा त्यांनी साधारणपणे वीस शाळांना ॲक्वा फिल्टर दिले होते आणि आजही अचानक त्यांची एंट्री झाली आणि आपल्या शाळेसाठी आवश्यक असलेली साऊंड सिस्टीम त्यांनी आपल्यासाठी दिली. त्यासाठी पहिल्यांदा त्यांच्यासाठी झकास.